अवैधरित्या गुटखा वाहतूक करणाऱ्यांवर पाचोड पोलिसांनी कारवाई केली आहे आणि यामध्ये एक चारचाकी स्कॉर्पिओसह तब्बल 8,80,000चा मुद्देमाल देखील जप्त करण्यात आला आहे. सरकारकडून बंदी घालण्यात आलेल्या गुटख्याची अवैधरित्या चोरट्या पद्धतीने वाहतूक धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरून बीडकडून पैठणकडे एका स्कॉर्पिओमधून होत असल्याची गोपनीय माहिती गुरुवारी दिनांक 28 डिसेंबर रोजी सायंकाळी 10 वाजेच्या सुमारास पाचोड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांना मिळताच तात्काळ मिळालेल्या माहितीवरून पाचोड बसस्थानक परिसरातील सापळा रचून बीडकडून पाचोडकडे येत असलेल्या चारचाकी स्कॉर्पिओ क्रमांक MH 23 AS 2255 या गाडीला पैठण पाचोड चौकात थांबून चालक आरोपी गणेश श्रीकिसन ढोले, वय वर्ष 48, राहणार बालानगर, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर याची चौकशी करत गाडीची झडती घेतली. त्यामध्ये एकूण गुटखा 1,80,500 रुपयांचा आणि एक स्कॉर्पिओ जिची किंमत 7 लाख रुपये असा एकूण 8,80,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आणि या प्रकरणी पाचोड पोलीस ठाण्यात आरोपी गणेश ढोले याच्या विरोधात पोलीस नाईक पवन नारायण चव्हाण याच्या फिर्यादीवरून विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पाचोड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांच्या मार्गदर्शनाखाली बीड जमादार अण्णासाहेब गव्हाणे, पवन चव्हाण, संतोष चव्हाण, गोपनीय शाखेचे अभिजित सोनवणे आदी करत आहे. सिद्धार्थ मगर, MCN news, Pachod.